खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच बियाणांचा कृत्रिम तुटवडा निर्माण करणे सुरू झाले आहे. हा सर्व प्रकार गंभीर असून याकडे कृषी विभागाचे दुर्लक्ष आहे. यामुळे शेतकऱ्यांची नाहक लूट होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अकोला जिल्ह्यात कपाशी बियाणे विकण्यास कृषी विभागाच्या उपस्थितीत गुरुवारी दुपारनंतर सुरुवात झाली. बियाणे घेण्यासाठी कडक उन्हात शेतकऱ्यांच्या रांगा दिसल्यात, परंतु दुसऱ्याच दिवशी बियाणे बाजारपेठमधून संपल्याने शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केल्या जात आहे. जिल्ह्यातील काही भागात शेतकऱ्यांना प्रत्येकी 2 अथवा जास्तीत जास्त 5 पाकिटेच दिली जात आहे. 4 ते 5 तास लाईनमध्ये उभे राहूनही आपल्या पसंतीचे कपाशी बियाणे मिळाले नसल्याच्या संतप्त प्रतिक्रिया काही शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. अकोला शहरासह संपूर्ण जिल्ह्यातील बहुतांश भाग कोरडवाहू शेतीचा आहे. पावसाळा लवकरच सुरू होणार असल्याने सध्या शेतकऱ्यांची बियाणे खरेदीसाठी लगबग सुरू आहे. अशात शेतकरी मशागतीची गडबड सोडून जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्राच्या बाजारपेठेत सैरावैरा फिरताना दिसत आहे. कपाशी बियाणे खरेदी करण्यासाठी शेतकरी बाजारपेठमध्ये दाखल झाले असून बहुतांश कृषी सेवा केंद्रावर त्यांना त्यांच्या आवडीचे कपाशी बियाणे उपलब्ध नसल्याने शेतकरी वर्ग चिंतेत सापडला आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार काही कृषी सेवा केंद्रावर कपाशी बियाण्याच्या पाकिटांची जास्त दराने विक्री करून शेतकऱ्यांची लूट करण्यात येत असल्याची माहिती सुद्धा देण्यात आली आहे. या बाबीकडे कृषी विभागाचे दुर्लक्ष असल्याचा आरोप केला जात आहे.
बियाण्यासाठी सकाळपासून इथं उभा पण नाही आणि मागितलं तर देत नाहीत. रांगेत 2 घंटे उभे आहो, पण बियाणे संपलं संपलं करून राहिले. उन्हातान्हात ते मस्त एसीत बसून राहिले, आम्ही उन्हात उभे आहो. कृषी विभागाचे इथं अधिकारी इथं कुणीच नाही आहे, नाही आहे, हजर नाही आहे. 3 घंटे झाले दुकानापुढे उभे आहो, पण बियाणे मिळून नाही राहिले.
अरे, शेतकऱ्याला पाहून दुकानं बंद करतात, बाहेर काढतात. घडी घडी माल नाही आहे म्हणतात, मग या 2-4 दिवसांना. बियाणे नाही भेटलं ना, त्याच्यात 2 दिवस झालं फिरू राहिलो आम्ही.
कोणतं बियाणं पाहिजे?
जीत 155.
मग यांच्याकडे नाही आहे काय?
काय नाही आहे म्हणतात. आता काय आहे की नाही आहे आता त्याला माहीत. शेतकऱ्याला पाहून ते दुकानं बंद करतात, ते बाहेर काढतात.
3 दिवस झाले इथं चालू आम्ही रोज रोज. आम्हाला पलटून देऊ राहिले. आता अवेलेबल तुम्ही पाहून घ्या, गेट बंद केलं की नाही केलं ते.
काही लोक आहेत समजा.
अंदर हात पैसे मजूर आले, काय मजूर आले. आता हे सर्व कास्तकार इथं थांबेलात. कासाठी थांबेलात? बियाणे भेटलं पाहिजे. अवेलेबल असल्यावर आम्हाला भेटवलं नाही ते. एवढी समस्या आहे फक्त आमची, बाकी काही नाही बा. कोणाला पाच बॅगा, कोणाला दोन बॅगा, कोणाला काहीच नाही. वा आहेच. आता ब्लॅक ना तर का 1300, 1400, काय जो भाव असेल तर 1200. अजित 55. आता हे सर्व कास्तकार पाहून घ्या भाऊ, किती आहेत हे कास्तकार. अवेलेबल माल असल्यावर भेटवलं नाही ना कास्तकाराला.